अनेक दिवसापासून सुरू झालेला पाऊस अजूनही जाण्याचं काही नाव घेत नाहीये. यामध्येच पाऊस कधीपर्यंत जाईल याची दिलासादायक बातमी आपण या छोट्याशा अपडेटमध्ये पाहणार आहोत. अनेक परिसरात शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी हलक्या सरींनी हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. मात्र पावसामुळे बऱ्याच विभागातील प्रमुख रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. पुढील 2 ते 3 दिवसात पावसाची शक्यता नसल्याने भारतीय हवामानशास्त्रज्ञ विभागाने सांगितले आहे. त्यामुळे पावसाने हैराण झालेल्या नागरिकांना थोडा दिलासा मिळणार आहे. ठाणे, पुणे, रायगड, नाशिक, मुंबईसह आणि आसपासच्या परिसरात सकाळपासून अंशतः आकाश ढगाळ होते. दुपारनंतर वातावरण अधिक ढगाळ झाले आणि ठाणे, पुणे, रायगड, नाशिक, मुंबई शहरात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला आणि शहर उपनगरात झालेल्या पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली. काही ठिकाणी वाहतुकीवर परिणाम झाला. शनिवार कमाल आणि किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली. परिणामी रात्रीच्या वेळी हवेतील गारवा देखील वाढला आहे. शनिवारी कमाल तापमानात घट होऊन 28 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 21.4 अंश सेल्सिअस नोंदवले आहे. पुढील 2 दिवसात आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता असल्याचे हवामान शास्त्रज्ञांनी विभागाने सांगितले आहे. ठाणे, पुणे, रायगड, नाशिक, मुंबई आणि इतर शहरी परिसरात रविवारी कमाल तापमानात किंचित वाढ होऊन 29 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 21 अंश सेल्सिअस नोंदवण्यात येणार आहे. आकाश मुख्यतः निरभ्र राहून सायंकाळी अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सोमवारी कमाल तापमानात किंचित वाढ होऊन 30 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 20 अंश सेल्सिअस नोंदवण्यात येणार आहे. आकाश मुख्यतः निरभ्र राहून सायंकाळी अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता हवामानशास्त्रज्ञ विभागाने वर्तवली आहे. तर अशा प्रकारे पाऊस किती दिवस थांबणार आहे व किती दिवस नाही याचा महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूत आपण नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये.